अरे हे अरब लोक दर्यात यायचे, कोकणातल्या बायका पळवायचे, बाटवायचे. संभाजीराजांनी आदेश दिला, फिलफार गिरफ्तार करा. आणि सरकेल कान्होजी आंग्रेनी दोन दोन जहाज गिरफ्तार केले. दोनशे अरब सापडले. संभाजीराजांच्या पुढे हाजीर केले. संभाजीराजांनी बघितलं आणि सांगितलं, आमच्या साताऱ्याच्या शेजारी एक वासोट्याचा किल्ला आहे, वासोट्याचा. दिवसा ढवळ्या अजून सुद्धा तिथं कोणी जात नाही. इतकं प्रचंड जंगल, माणसाची बात सोडा, पाखरही तिथे फिरकत नाहीत. परवा चुकून चार पाच पोरं गेली होती, शेवटी हेलिकॉप्टरनं शोधून शोधून काढावी लागली. इतका भयान आहे अजून, इतका भयान, चिटपाखरू नसतं. एखादं नुसत्या शांततेनं मरेल तिथं, इतकी भयान शांतता. संभाजींनी सांगितलं, या दोनशे अरबांना त्या वासोट्याच्या किल्ल्यावर नेऊन ठेवा. आणि आमचा संताजी होता, त्याला सांगितलं, एक करायचं, ह्यांना इतकं मारायचं, इतकं मारायचं, इतकं मारायचं, हे फक्त मेले नाही पाहिजेत. आणि दोन महिने मराठे अरबांना मारत होते, दोन महिने इतके की फक्त मरूच देत नव्हते. एका आठवड्यानंच ते एकमेकांना ओळखेन असे झालते, तू आमच्यातलाच का? इतके सुजलेले, इतके. दोन महिने मराठ्यांनी तुडव तुडव तुडवलं, सुजवलं. आणि मग दोन महिन्यांनी संभाजीराजांनी सांगितलं, आता त्यांना बाहेर काढा, त्यांच्या जहाजावर बसवा आणि द्या सोडून परत त्यांच्या देशाला. संताजी म्हटला, महाराज सोडायचं होतं तर धरलं कशाला? महाराज म्हटले, दे रे सोडून. त्या दोनशे अरबांना त्यांच्या जहाजात बसवलं, त्यांच्या देशाला पाठवून दिलं. आणि मग संभाजीराजे संताजीला म्हणाले, आता हे यांच्या देशात जातील, ह्यांच्या प्रांतात जातील, ह्यांच्या गावात पोचतील, ह्यांच्या घरापुढे येतील, दारापुढे उभा राहतील, दार ठोठावतील, ह्यांच्या बायका दार उघडतील, ह्यांना बघतील आणि म्हणतील, आमचं हे घरात नाहीत, नंतर या. ह्यांच्या बायकाही ह्यांना ओळखायच्या नाहीत. इतके इतके सुजवले, इतका नक्षा बदलवलाय मराठ्यांनी. उद्या जर चुकून कोणी महाराष्ट्राकडं तिरक्या नजरेनं यायला निघाला तर पहिल्यांदा हा आडवा जाईल, कुठं निघाला? महाराष्ट्रात नको जाऊ अजिबात, माझी अवस्था बघितलेलीस ना, नको महाराष्ट्रात तेवढा नको. उद्या तिरक्या नजरेनं कुणी येणार नाही महाराष्ट्रात. संभाजीराजांनी जरा बसवली तर अशी, अरे पोर्तुगीज थया थया नाचवले, गोव्यावर हल्ला केला, पार मांडवी नदीत तुडवून संभाजीराजे गोव्यात घुसणार. अरे तो विजराई व्हाईसराय पार वैतागला, गोवा ही राजधानी सोडून त्यानं दुसरीकडे राजधानी तयार करायचा डावही मांडला. पोर्तुगीजांचा उभं राज्य संभाजीराजांनी उद्ध्वस्त केलं, इंग्रजांशी तह केला, इंग्रजांची मस्ती पुरती जिरवली. सरळ त्या सरळ केजविन नावाच्या गव्हर्नरला सांगितलं, मुंबई विकत दे आणि चल चालू पाड. अरे जर त्यावेळी संभाजीराजांनी तहात मुंबई विकत घेतली असती ना, तर दीडशे वर्ष इंग्रजांचे पाय आमच्या छाताडावर नाचलेच नसते.
इंग्रजांचा धोका ओळखला होता ना तो या या सर्जा संभाजीने. औरंगजेब थया थया नाचवलाय, पोर्तुगीज वाकवलाय, इंग्रज झुकवलाय, सिद्धी पार आडवा केलाय. एक नाही दोन नाही तब्बल बारा गडावर निकराची पंजे फाड करत सेना धुरंधर सर्जा संभाजी अजिंक्यच राहिलाय. वैतागला वैतागला औरंगजेब. अरे एकही चाल यशस्वीला एकही गडकिल्ले घेतो म्हटलं, हे मराठे गडकिल्ले सोडायला तयार नाहीत. अरे एक एक मावळा साधा नाही, संभाजीराजाने एक एक मावळा असा घडवलाय जणू काय एक एक बुलंद गडकोटच. या महाराष्ट्राच्या छाताडावर फक्त साडेतीनशे गडकोट नाहीत, या महाराष्ट्रात उगवलेला प्रत्येक जण एक एक गड आहे. संभाजीराजांच्या राज्यासाठी स्वराज्यासाठी झुंजतोय अफाट अफाट ताकदीनं. अरे पाण्यावरचा पहिला तरंगता तोफखाना माझ्या संभाजीराजांनी चालू केला. गुलामांच्या विक्रीला जागेवर बंदी घातली. काही नव्यानं व्यापारी पेटा वसवल्यात. शेतकऱ्यांची कर्ज माफ केलीत, त्यांना शेतीसाठी सोयी सुधारणा करून दिल्यात. पाण्याचे प्रवाह प्रत्यक्ष वळवून पिकाच्या वाढीसाठी लक्ष दिलंय. पोटच्या पोरासारखं रयतेवर प्रेम केलंय. फक्त तलवारबाजीच नाही, रयत कल्याणाच्या बाबी सुद्धा हा राजा अखंडपणे करत राहिलाय, अखंडपणे. अरे नऊ नऊ वर्ष नऊ वर्ष संभाजीराजांनी तब्बल एकशे चाळीस लढाया केल्या, पण एकाही लढाईत पराभूत न होणारा राजा म्हणून गिनीज बुकला सुद्धा फक्त संभाजी राजांचीच नोंद घ्यावी लागली. कधी हरला नाही, मागा फिरला नाही, तह केला नाही, नमला नाही, झुकला नाही, वाकला नाही, अजिबात नाही. जो झेपावत राहिला आधी उत्साहानं, अफाट ताकदीनं, प्रचंड शौर्यानं, आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत याच धारणेनं बस जगवत राहिला स्वराज्य, संवर्धित करत राहिला स्वराज्य अफाट ताकदीनं. अरे एवढंच नाही, कर्नाटकात गेलेत, कर्नाटक मुठीत घेतलाय, तंजावर पर्यंत फार मराठी राज्याच्या सीमा बुडवल्या. त्रिवेंद्रम, त्रिचनापल्ली, मद्रास, कावेरी नदी ओलांडली, तो पाषाणकोट जिंकलाय. चेष्टा नाही, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, मद्रास, कुठवर कुठवर झेप मारली या सर्जा संभाजीने. अरे कधी रायगड, कधी पन्हाळा, कधी गोवा, कधी जंजिरा, कधी त्रिचनापल्ली, कधी पाषाणकोट. अरे वाऱ्यासारखा फिरतोय नुसता. दिवसाच्या चोवीस तासातले वीस तास घोड्यावर मान टोकून लढायचा, प्रसंगी शाडूच्या मातीच्या भाकरी खायचा, पण मराठी राज्यासाठी अफाट ताकदीनं झुंजत राहायचा. अरे तलवारीच्या टोकावर मरण घेऊन हिंडतात मराठे. औरंगजेबा, तुला मारायला वक्त नाही लागणार, आई भवानीचं राज्य हे, नको हात घालूस.
गरजत राहिला, बरसत राहिला संभाजी राजा. आणि अखेर अखेर औरंगजेबानं आपल्या दरबार यांना विचारलं, क्या किया जाए? आणि सगळे सरदार म्हणाले, हुजूर वापस लौट चलते हैं, अभी दम नहीं है हुजूर. आणि अखेर अखेर औरंगजेबाला महाराष्ट्र सोडावा लागला. संभाजीराजांच्यावर आक्रमण करायची वाट त्यांनी बदलली, माघार घेतली आणि गेला आदिलशाहीवर. आदिलशाही अवघ्या सहा महिन्यात त्याने जिंकली. मग वळाला कुतुबशाहीकडं. गोवळकोंडा त्याने अवघ्या एका महिन्यात जिंकलं. अरे आदिलशाही जिंकायला सहा महिने लागतात, गोवळकोंडा जिंकायला एक महिना पुरतो, आणि संभाजीराजांचं स्वराज्य जिंकायला त्याला नऊ वर्ष शक्य होत नाही. हे शौर्य कुणाचं? हा पराक्रम कुणाचा? हे धाडस कुणाचं? हे साहस कुणाचं? सर्जा संभाजींचं. अरे खजिना वाढवलाच नाही, अफाट अफाट ताकदीनं संवर्धित केलाय. मराठी फौजा शिवरायांच्या काळात जेवढ्या होत्या त्याच्या पाच पट सहा पट वाढवल्यात. अरे पाच जहाज बांधणीचे कारखाने काढलेत, पाच. कुडाळ डिचोलीला दारू गोळ्याचे कारखाने उभारलेत संभाजीराजांनी. साडेपाच हजार गलबत दर्या तरंगते आहेत दर्यात. अरे सरकेल कान्होजी आंग्रा, सरकेल दौलत खान दर्या सरंग, बेपना हुकूमत गाजवतायत, बेपना. परवा परवा त्या ताज हॉटेलवर हल्ला झाला, समुद्रात अतिरेकी आले, पाकिस्तानमध्ये निघाले, नावेत बसले, कुबेर बोटीवर चढले, त्या नावड्याला ठार मारलं, तिथनं सुरतला आले, तिथनं गेटवे ऑफ इंडियाकडं, मग दोघ दोघं पांगले, मग हल्ले चढवले. साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या संभाजीराजांनी सांगून ठेवलंय, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. हे त्या राजानं सांगितलंय. अरे दर्यावर बेपना हुकूमत गाजवली राजांनी, बेपना. साडेपाच हजार गलबत दर्यात आहेत. टाप नाही महाराष्ट्रावर तिरक्या नजरनं कुणी यायची. चोबाजूनी सुरक्षित केलंय स्वराज्य. एक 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 गडकोट बुलंद बलाढ्य करून ठेवलाय. शिबंदी अफाट वाढवलीये, माणूस मिळत असा अफाट जिगरीचा जिगरबाज. अरे इवलस पोर सुद्धा संभाजी राजाच्या पराक्रमानं मोहित झालंय, स्वराज्यासाठी मरायला उभा राहिलंय. हा हा संभाजी. पण औरंगजेबानं आदिलशाही जिंकली, कुतुबशाही ताब्यात घेतली आणि मग औरंगजेबाला पुन्हा उत्साह आला. पूरे हिंदुस्तान के आलमगीर होना चाहते हम. हा दख्खन फक्त खुपतोय त्याला, दख्खन. हनुमान तर बदलून घ्यावंच लागलं होतं. त्याला वाटलं होतं शिवा संभाजी म्हणजे शिवाचा नादान तख्तनशील वारीस, बदलला हनुमान. शिवाजीपेक्षा दहा पटीनं तापदायक आहे संभाजी. अरे त्या शिवाजीने कधी बुऱ्हाणपूर औरंगाबादला हात नव्हता लावला. कचरा औरंगजेब चालून येईल, पण आज संभाजी गादीवर आला आणि यांनी पहिल्यांदा बुऱ्हाणपुरात धुतलं, औरंगाबाद लुटलं. अरे सळो की पळो करून सोडलं यांनी. बर दरबारात औरंगजेबाने विचारलं, मेरे सब घराने में, हमारे तैमूर के घराने में हुआ ऐसा कोई शख्स पैदा जो रण पर मरा हो? आणि सगळ्या सरदारांनी सांगितलं, ना हुजूर ना, याद रखो ये औरंगजेब या खुद मरेगा या उस संभा को मारेगा. ये पहला आलमगीर होगा जो रण पर मरेगा या उस संभा को मारेगा. आणि शेवटपणे निघाला औरंगजेब. पण त्याला माहिती आहे संभाजीला उघड्या मैदानात पराभूतच नाही करू शकत आपण. मग आखला डाव, फितुरांना पुन्हा मदतीला घेतलं. पन्हाळ्यावर कैद केलेल्या मंत्र्यांना संभाजीराजाने पुन्हा पद देऊन सोडून दिलं. पण संभाजीराजांचा मोठेपणा त्यांना पेलता नाही आला. या मंत्र्यांनी पुन्हा संभाजीराजांवर तीन वेळा विषप्रयोग केले. तिन्ही वेळा संभाजी वाचले. तिन्ही वेळा त्यांनी मंत्र्यांना माफी दिली. पण मंत्र्यांचा कावा कारस्थानी चालूच राहिला. हे मंत्री अकबराकडे गेले, औरंगजेबाचा पुत्र, त्याला सांगायला लागले, तुम्ही जर संभाजीला ठार मारायला आमची मदत करत असाल तर अर्ध स्वराज्य आम्ही तुम्हाला देऊन टाकू. ह्यांच्या बापजाद्याची जागीर असल्यासारखी संभाजीच्या खुनाची सुपारी हे अकबराला द्यायला निघाले. त्या अकबर प्रामाणिक निघाला. त्यांनी खलिता संभाजींना पोचवला, नावं मिळाली. आणि मग मात्र संभाजीने या सगळ्या मंत्र्यांना हत्तीच्या पायी दिलं, भिंतीत चिणून मारलं, रायगडाच्या टकमक टोकावरनं खाली लोटून दिलं. जे केलं ते योग्यच केलं. त्यांना मारलं नसतं तर संभाजींना मरावं लागलं असतं आणि स्वराज्याचा ग्रंथ कधीच आटोपला असता. न्यायासना पाठीमाग सिंहासन आणि सिंहासना पाठीमाग धर्मासन उभा राहिल्याशिवाय राजाच्या आणि राज्याची प्रगती होत नाही हे संभाजींना माहिती आहे.